काय घेऊ सांगा मला.
आता हे ज्वारी ना जशी वाळून चली, काय करते त्याला शेंग लागून वाळून चली, त्याच्यामुळे वाळून चली. काशीनाथ बाबुराव शेळगाये, वय आहे सदतीस आणि मी शेती करतो आज दहा पंधरा वर्ष झालं सर. गेल्या वर्षी याच वावरामध्ये मला दहा एकर जमीन आहे. असंच सोयाबीनमध्ये तूर पे पेरतो सगळीकडं पुऱ्या वावरामध्ये. त्याच्यामध्ये गेल्या वर्षी कमीत कमी मला दोन लाख रुपयाचं उत्पन्न झालं होतं आणि माझ्यापाशी पट्टीसुद्धा आहे. आता यावर्षी असंच होईल गडे उत्पन्न गडे भाव बी आहे म्हणून तशीच तूर पेरलो मी. दोन ते तीन फवारण्या केलो साहेबाला बोलू बोलू तर बी हे बघा बारीक होऊन गेले वातावरणानं चक तूर. आता आपल्याला बी सुद्धा होती की नाही की वाटायला वाळून चली तूर. काय करावं काय नाही काहीच समजेना आलंय. दोन तीन अधिकाऱ्याला सुद्धा आणून दाखवलो. वातावरणच नसल्यामुळे हे सगळी तूर आता बरबाद झाली. आता आमदा काही तूर आम्हाला येऊ शकत नाही सर.
गेल्या वर्षी झाली होती, तर यावर्षी अ, किती तूर होईल?
झालती सर. यावर्षी साहेब बी बी होईना की वाटायला. आता हे बघा की सगळे वाळून चली, बारीक निवळ हे बघा, बारीक आणि शेंग बघा. आता हे याला काय कमी आहे सांगा की. दोन तीन फवारण्या झाल्या, सगळं झालं, पण वातावरणच नसल्यामुळे सगळी वाळूनच चली हिंग उभ्या त्या वाळून चली. बघा पुरं वावर बघा तुम्ही, काहीच हाती येऊ शकत नाही. आता फक्त निघालं तेवढं उगं पेरलं तेवढं बी वगैरे काही झालं तर बरं होते म्हणाल्या. डाळी करता आपल्या घरी दोन चार मन काही हो जावं, एखादी क्विंटल म्हणा असं होच वाटायला आता एवढंच.
दहा एकर पेरलेली आहे तूर.
हो सर. आता एक वावराच्या बाहेर काढायला महाग पडते आता. समजा बडून ये सोयाबीन कापायचं म्हणलं तर मला कमीत कमी सात आठ हजाराला गुत्त द्यावं लागते बायाला लावून.